येड्याची भांडणं चालली ते बघा. आणि येड्याला मारायला बघा किती मोठी गँग आली. <laughs> तो बघा, काळू आहे, गोऱ्या पण आहे आणि या सगळ्या लेडीज गँग घुसल्यात. आणि येडा बिचारा एकटाच आहे इथं, टायगरची आस करतोय आणि सारखा येतोय आता टायगरजवळ. हा बघा, हा काळू आहे ना, त्याच्यावरती नजर धरूनच आहे बराबर येड्यानी. तो काळू उभा आहे ना तिथं ना, पाठीमागं खड्डा केलेला आहे बसायसाठी. आणि या लोकांचं म्हणणं आहे की तिथं बसायचं नाही, तुझं जागा इथं आहे तर तू इथंच बस. आता त्याच्या जोडीला कोण नाही. जर आता टायगरला सोडलं तर ह्याची रिॲक्शन फक्त बघा तुम्ही, ह्याची रिॲक्शन बघा फक्त. टायगरला सोडा गेला का? हा, जरा सोडा ना जरा, याची मजा बघू द्या ना. आता फक्त टायगर आलं आहे, येड्याची मजा बघा. हा, आता तो तिकडं आला एक मोठा काळा डॉन, <laughs> तो चक्या, तो बघा, तो त्याच्याकडे बघतोय. पण आता टायगर आल्यावर बघा, येईल येईल. आता बघा, सोडलंय त्याला. हां हां, आहे बघा, बघा आता, बघा आता, है ना, टायगर इकडं आलाय. बघितलं की दादागिरी येड्याची, येड्याची दादागिरी बघा. मगापासून गरीबानी बसलेला. बाबल्या, इकडे ये, नको त्याला खाऊ दे मार टायगर. अरे, त्याला मार खाऊ दे. नको, जाऊ दे. No, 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 no. तर बघा, आता तिकडचे सगळे गप्प बसल्या, ते सगळे गप्प बसल्या. आणि याला आता बघा, टायगरला घरात घेतलं की हा परत कुठे येऊन बसला. चल बाबुली घालत, चला चल, केस का आलाय, या ये इकडे या, चल या या ये. नको जाऊ येड्याच्या नादी, येडा पळलो आता कसा बघ, आता कसा गेली. चल घरात, चल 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 घरात ये. हा, जाऊ नको आता. आता बघा कसा पळाला तो, बघा बघा. हा, आता इकडे जाऊन लपल. असा हा येडपट आहे आणि हा एवढा कळीचा नारद आहे ना. हे थांब इथंच टायगर, जाऊ नको हा. हा, तिथंच थांब, त्याच्याकडे जाऊ नको. तो तुला पुढं करतो आणि हा मागं राहतो. हा, ह्याच्यात हिंमत नाही त्यांना मारायची. आता खाणार मोकार मार. आता टायगर समोर दादागिरी केली ना त्यांनी. चल आपल्या घरात बस, चल चल, जाऊ दे त्याला, मारच खाऊ दे साल्याला. चल घालत, चल चल घालत या, आपण मागून त्याची मजा बघू. <laughs> आता खा मार, खा मार आता, चक्या येणार आता. आता गेला तो बघायला, तो काळू गेलाय तिकडं. तो बघा तिकडून बघतोय त्याला. आता येऊन याला परत धोपटणार आहे.
ए, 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 निघ निघ इकडे ये.
इकडे चल.
चाल, चालला मोठा. टायगर गेला वाटतं. आला का रे मागा? <laughs> बिचारा पोरगा वज घेऊन आलाय. आला त्या मागं आलेला. आता टायगर, टायगर तुला मारल तो. इकडे ये, नको जाऊ. आणली आणली का? नेला असता. मी तुला बोलली तो येईल तुझ्या मागं म्हणून. तागुली, तू गेली पलत त्याच्या मागं. <laughs> मग असंच करायचं. नेत नाही इमानदारीत, इमानदारीत नाही नेलं तुला, नाही नेलं. आवाज दे त्याला, आवाज दे. इकडे ये बाई, इकडे. हा बघ, हा बघ टागू, इकडे आलाय तो. सुमित, चल जाऊ आपण, चल. आता येईल बघ कसा. सुमित, चला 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 जाऊया. आता कशा आला, आता कशा आला? ते आवाज, त्याला आवाज दे. घरात आहे, घरात आहे तो आतमध्ये. थांब इथंच थांब, इथंच थांब, तो इकडून जाईल. ते आवाज, आवाज दे जोरात. बसलाय, बसलाय आतमध्ये, आतमध्ये बसलाय. दे आवाज दे, जोरात दे, दे अजून अजून. बघ बघ, तो बघ कुठं बसलाय. गेलाच शेवटी त्याच्या मागं ना. याला मी इथं पाठवलेलं मैदानात. गाडीमध्ये ना कलिंगड होती ही बघा आमच्या. अरे बापरे, भरपूर होती अजून. किती आहेत अरे ही समीत? बाप्पा, अरे चार आहेत अजून. अरे यार, चार आहेत समिती. हो, तो भाऊ माऊ म्हणत होता. ही बघा, एक चार कलिंगड अजून होती गाडीमध्ये. अरे वा, सगळी कलिंगडच कलिंगड झालीत आमच्याकडे आज. ही बघा. इथं तीन, ही चार. तुझं काय आहे रे? बघा, हा बांबू घेऊन कुठे चाललाय आता?
उठ लवकर.
कोणाला बोल?
चल, उठ लवकर, चल इकडे. निघ घरात, घरात निघ, घरात, घरात, डायरेक्ट घरात, डायरेक्ट घरात गेला पाहिजे.
गेला.
मोरीत, डायरेक्ट मोरीत.
<laughs> असंच पाहिजे तुला, असंच पाहिजे.
पण उठला.
गेला कुठे गेला? गेला तो टायगर गेला. त्याला कशाला बांधला त्याला तू?
आता ऊन आहे, आता त्याला उन्हात ऑलरेडी काळा आहे.
<laughs> अजून काळा होईल. <laughs> ऑलरेडी काळा आहे बोलतो तुला. तुला काळा बोलला. हा गेला तो. तू त्याच्या मागं जातोस ना सारखा सारखा, म्हणून त्यांनी तुला बांधला. हा काय करतो शहाणा माहिती आहे का तुम्हाला, मी दाखवते. हा काय करतो, सुमितनी चप्पल घातली नाही, हा बघतो मग ना. हा काय करतो, इथे येऊन ना कोपऱ्या कापऱ्यात कुठेतरी लपतो. आता मगाशी इथे येऊन लपलेला, याच्यात बसलेला. आणि मग सुमित गेला ना की बाईकच्या खालून असं बघतो, तिथं मग गेला ना जरा पुढं जाऊ देतो आणि मग लगेच त्याच्या मागं धूम ठोकतो आणि मैदानात जातो. आणि एकतर हा मैदानात असतोय नसतोय म्हणून तो हे केलं याने बांधलं याला. <laughs> आता इथंच बसायचं. मैदानामध्ये कसं सुमित ना कधी असतोय कधी कुठं नसतो तिथं, आणि हा डायरेक्ट जातो ना त्याच्या पाठीपाठी. आता हा गेला म्हणजे काय डायरेक्ट मैदानातच गेला असं नाही, कुठल्या मित्राच्या इथं जाईल काय होईल. आणि हा त्याला जाऊन जिथं वास येईल इथं वास येईल तिथं तिथं शोधत राहतो आणि सगळीकडे फिरत राहतो सगळ्या गल्ली बोळीतून. हा आणि तिथं तो कसे गल्ली बोळी सगळे कुत्रे असतात, त्याला भॉबा भॉबा करतात, एखादा चावल काय होईल म्हणून तो त्याला असं करतो. मग असं दम दिला ना तर हा गप्प बसतो, दम नाही दिला ना हा बघतो वाट, जाऊ दे जाऊ दे जरा पुढे जाऊ दे, आणि मागं नंतर जो धूम ठोकतो ना त्याच्या असा करतो. आता मागाशी पण तसंच झालं, कलिंगड आणायला तो गेला, याला सांगितलं तर येऊ नको बस इथं, तरी पण हा त्याला पुढे जाऊ दिलं, नंतर याच्या मागून गेला. असा हा टायगर करतो, म्हणून त्यांनी त्याला तो दम दिला आणि बांधून ठेवला. तरी म्हणते तागुली गेली कुठं? तागुली इकडं आला, यश आलाय, लाड करून दे, चोळून दे मला म्हणतो, मी नाव नाव गेले आज.
हा.
हा यश हा त्या दिवशी सकाळी सकाळी 8 वाजता आलेल ना तुझ्या इथं.
हा.
हा, या लोकांना खोटंच वाटतंय, तू सकाळ सकाळी सांगायला पण आलास ना.
हा मग.
हा काल पण असाच एकटाच निघून गेलाय आणि अख्खं मैदान भटकत बसलेला.
अहो, येतो तो सकाळी सकाळी वास घेत घेत आला तो.
हा.
मी आणि मला त्या काकीने सांगितलं.
तुमच्या इथल्या?
हा हा, ते बोलले की टायगर आलाय. मी बोललो टायगर इकडे कसा आला? मी दात घासता दात घासता घासता बाथरूम मधनं बाहेर तर त्याला हाकलतोय.
हा.
याला बोललो चल घरी हो, चल घरी हो, तरी मला बघतोय असं मागं आणि पळतोय.
पळतोय तो, बघतोय गेलाय का नाही, गेलाय का नाही.
मागं
असं शाणा आहे हा. आणि आपले बरेच सबस्क्रायबर काय बोलतात माहिती का, याच्या गळ्यामध्ये एक पट्टा घाला आणि त्यामध्ये नाव लिहा त्याचं.
<laughs>
याला असंच कुठे गेला तर याला आणून सोडतील, पण हा जातच नाही पहिली गोष्ट.
नाही, जात नाही.
हा फक्त काय करतो, ओळखीच्या ज्यांची ज्यांची ओळख आहे ना तेवढ्यांच्या घरी जातो आणि येतो परत, तेवढ्यांच्या घरी सगळ्यांना जाऊन भेट देऊन येतो.
हा. आणि येतो परत.
असा शाणा आहे तो शाणा.
सकाळ सकाळी.
भेट घ्यायला आलेला माझी तो.
आता बघ, तिकडे गेला, त्यांचे लाड केला, आता इथं म्हणतो माझे लाड कर. हे, सगळ्यात चोळत राहावा नुसतं मला. लय लाडोबा आहे लाडोबा, शाणा गुंडुले गोंडुल्या.
तो वास घेतोय.
लय हडमी आहे. हा गत्तुड्या बघ बघ. अरे एवढं समजतो बरोबर हा की माझा व्हिडिओ काढते, असा गरीबावाणी राहतो ना. हा, आणि नंतर भांडकुदाळ असा भांडतो बायकांवाणी, बायकांच्या वर तोंड दिलंय त्याला. भांडायचं कसं त्याच्याकडून शिका, शिकवणी लावा त्याच्याकडे.
बस.
त्याच्या गळ्यात पट्टा घाला, त्याच्या गळ्यात बेल्ट लावा, बिल्ला लावा, त्याचं नाव टाका. <laughs> ऑलरेडी त्याला सगळे ओळखतात इथं. कोण आहे आलं की हा टायगर आहे ना, टायगर आहे ना, असे करतात लोक.
आता तो आलेला नाही वायफायला, तो पण बोलत होता की त्यांचे तो टायगर इथंच राहतो ना.
हा
मी बोललो हा.
हा ना, मग त्याला लय जण ओळखतात, बरेच जण चांगली.
तो बोला त्यांचे सबस्क्रायबर दाखव. मी दाखवले त्याला. तो बोलला आई शपथ एवढे वाढले.
मग आमचे 3,80,000 झाले, आता होतील लवकरच 4 लाख.
हा, लवकर 20,000च पाहिजे.
मग लवकरच होतील. आणि पुढच्या महिन्यात टायगरचा बड्डे पण आहे असं.
हा,
हा, पण तारीख मी कोणाला सांगणार नाही, अगोदर सांगणार 1-2 दिवस. आणि डायरेक्ट टायगरचा बड्डे आहे ना. पण टायगरचा बड्डे यावर्षी आम्ही जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत.
सेलिब्रेट ना टायगर,
आमचं चाललेत 2 प्लॅनिंग चाललेत, बघूया तो कुठला तरी एक प्लॅनिंग करायचा आहे ना. तागू तागू तुझ्या बड्डे, हा टायगरच्या बड्डेला डीजे लावूया आणि टायगरला नाचायला लावूया.
एकदम धमाकेदार बर्थडे. टायगरच्या बर्थडेला डीजे सगळे नाचवतात.
<laughs> आणि टायगर नाचूया. हा, तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ गरीबचा. अगं बाई, अगं बाई, अगं. काय आता मी जोडू तर सुमितच्या मागं सुमित झोपलाय, नको तिकडं, नको नको.
परत येईल आता इथे.
हा काय नाही, मला तिथं साफसफाई करायची आहे, पण मी इथं सगळं साफ करायला काढलंय. आपल्या मूर्त्या घासायच्या, तिथं किती धूळ आहे बघा, आमच्या घरात किती धूळ आहे. ती 8-8 दिवसाला साफ करते तरी देखील तसंच आहे. आणि हा पोरगा तर संध्याकाळ सकाळ मला त्रासच देत असतो. हा हा हा, तोंड बघ ना, गरीबाचं तोंड बघ ना.
मस्त आता गोल्डन गोल्डन मस्त वाटत केस.
आज आंघोळ घातली समीर दादाने घातली आज.
हा.
मला व्हिडिओ नाही काढता आला, मी काम करत होती ना, मी इकडे लाद्या पुसत होती म्हणून त्याचं आंघोळ नाही घालता येईल. आणि त्याला दुपारी सुमित बोलतोय नको नको उन्हात, अगोदरच काळा आहे, अजून काळा होईल. <laughs> है ना तागुली? शांडू कुत्तू आहे, शांडू कुत्तू. सकाळ सकाळी 8 वाजता अरे मी झोपले आणि यशचा आवाज आलाय, काका काका हा बघा आलेला, हा बघा आलेला.
आणि मी पण उठलेलो नेटकी.
आणि तो सहजासहजी कोणाकडेच जात नाही, त्याला जेवढे जीव लावतात तो त्यांनाच बघायला जातो, असं कोणाच्याही घरी जात नाही तो. आणि बरोबर तो वास घेऊन जातो, त्याला जे भेटायला येतात ना, त्याला भेटायला येतात.
आला बरोबर आणि बघतोय लपून लपून ते काकी बोलल्या.
आणि तू कधी कधी आला नाहीस ना, मग तो येतो सकाळचा तुला बघायला.
हा,
हा गेलाय कुठं, चल मी याला जाऊन जरा बघतो, हे ना.
त्याला माझं घर माहिती आहे ना आता.
हां, आणि सगळे म्हणतात गेला असेल आयटमच्या मागे, तर टायगरला माझ्या आयटम बिटम नाही आवडत आहे ना.
नाही, सिंगल आहे टायगर.
सिंगल आहे आमचा टायगर, फक्त त्याला मित्र आवडतो आणि तो येडा, आणि ते त्याच्या वरचढ नाही पाहिजेत, ह्यानी फक्त त्यांना मारलेला पाहिजे असं आहे. हा देतो एक कानाखाली चपाक की येड्या लगेच बसला पाहिजे गप्प.
हा, दुसऱ्यांना नाही पाहिजे. ते काय झोपले ते दोघं पण.
ए बस झाला चोळा चोळी, आता तिकडे गेला परत.
आता काय?
ते दोघं झोपलेत मस्त, आता काय ते म्हणतायत.
इथं बस गप्प. आता इथं कोण नाही ना, तर ते येतील ना इथं चोळायला, म्हणून इथे येऊन बसलाय हे ना. शांडुली आहे ती, शांडुली, गोंडुली बाबुली आहे, गोंडुली बाबुली. आता यश येऊन इथं बसलाय. आता हिची मज्जा बघा.
वरती.
आता चोळा माझे पाय. हा घ्या, दाबा. नाव नाव केले मस्त, झोप काढली बाबलीनी माझ्या. आहे ना दागुली? बसा.